अंबरनाथ पोलीस ठाणे व भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या वतीने आगळी वेगळी भाऊबीज साजरी. अंबरनाथ शहरातील आदिवासी बांधवांची वस्ती असलेली आंबेवाडी जावसई येथे अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आली. तसेच लहान मुलांना खाऊही वाटप करण्यात आला. या प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ शब्बीर सय्यद साहेब यांनी समाजातील मूलनिवासी आदिवासी माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आल्याबद्दल समाधान व्यक्त करून खरोखरच ही आगळी वेगळी भाऊबीज असल्याचे तसेच समाजासाठी कार्य करणाऱ्या भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचता आले याबद्दल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. संस्थेच्या माध्यमातून खूप मोठे समाजकार्य घडत आहे. भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रमांद्वारे समाजाच्या दुर्लक्षित घटकांकडे विशेष लक्ष दिले जाते. आम्ही सर्वतोपरी सहकार्य करू असे आश्वासनही या प्रसंगी त्यांनी बोलताना दिले. आपण समाजासाठी परतफेड करण्याची जबाबदारी पार पाडत असून त्यासाठी समाजकार्य हे उभे राहत आहे. समाजातील दानशूर व्यक्तिमत्वांमुळे तळागाळातील लोकांसाठी काही करता येते यासारखे समाधान काहीच नाही. संस्थेच्या माध्यमातून सहकार्य करणाऱ्या समाजातील प्रतिष्ठित लोकसेवक व सर्वसामान्य कार्यकर्ते यांचे मानावे तेवढे उपकार कमीच आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणारे सहकारी व पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत या प्रसंगी बोलताना भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी बोलताना सांगितले. आगळी वेगळी भाऊबीज आदिवासी माता भगिनींसोबत घेऊन साजरी करून आदिवासी बांधिलकी जोपासल्याबद्दल आपल्या आदर्श कृतीचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो असे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विलास गायकवाड यांनी सांगितले. आम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर आजही कार्यरत असल्याचे यावेळी उपस्थित सेवानिवृत्त पोलीस अधिकारी वसंत पाटील साहेब यांनी सांगितले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद साहेब तसेच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी वसंत पाटील, विलास गायकवाड साहेब, पोलीस बॉईज संघटनेचे जिल्हाध्यक्ष उमेश भारती, कंजारभाट समाजातील अध्यक्ष विनोद तामचीकर, जनहित न्यूजचे संपादक हरिभाऊ अल्हाट, मनीलाल डांगे, Takshashila Expressचे हर्षद पठाडे, युवा उद्योजक मिलिंद आहिरे, आबासाहेब साठे, सिकंदर, दशरथ पवार आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Takshashila Express, Ambernath.
भटके विमुक्त सामाजिक संस्थाचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे अध्यक्ष, डांगे साहेब, त्यांचे बंधू मनीलाल डांगे यांच्या अथक प्रयत्नातून हा जो एक सामाजिक उपक्रम राबवला जात आहे. सर्वात आदिवासी समाज म्हणजे सर्वात मूळ समाज यांना प्रगतीपथावर आणण्याचं काम एक छोटासा प्रयत्न करण्याचं ते काम करीत आहेत. यांच्या माध्यमातून एक शाळा देखील स्थापन केलेली आहे, त्या ठिकाणी शिक्षण चालू आहे. दुसरी गोष्ट, यांना साड्या वाटप, दुसरी गोष्ट शैक्षणिक साहित्य पुरवणे किंवा शिक्षणामध्ये त्यांचा जास्तीत जास्त सहभाग करून घेणे, या गोष्टी ते करत आहेत. मला या गोष्टीचं त्यांना कौतुक करावं असं वाटतं. आणि आज साड्या वाटपाचा जो कार्यक्रम चालू आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये अंबरनाथ पोलीस स्टेशनचा देखील थोडासा सहभाग आहे आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन त्यांच्या कार्याचं आम्ही कौतुक करीत आहोत आणि त्यांच्या कार्यात आम्ही सहभाग घेऊन आम्ही देखील एक छोटेसे त्यामध्ये सहभाग भागीदार आहोत, त्या गोष्टीची प्रचिती आणून दिलेली आहे.
सेवानिवृत्त पोलीस खात्यातील आता एक सर्वसामान्य माणूस आहे. माझं नाव वसंत शंकर पाटील, राहणार अंबरनाथ पश्चिम. गेल्या मी वीसशे वीसला रिटायर झालो. गेल्या चार वर्षापासून माननीय सुंदरजी डांगे साहेब यांच्या संपर्कात आलो. त्याचं कारण असं आहे, त्यांनी एक कार्यक्रम ठेवला होता गोबलमध्ये, तिथे गायनाचा व करमणुकीचा कार्यक्रम ठेवला होता. ह्या भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्याला आमचे मित्र रमजू सौदागर साहेब, आता ते अमेरिकेला आहेत, त्यांनी सांगितलं चला चांगला कार्यक्रम राबवता. सुंदरजी डांगे हे भटके विमुक्त समाजाचे संस्थापक अध्यक्ष आहेत व त्यांचे बंधू मनीलाल डांगे हे खूप हुरुरीने काम करतात समाजाचं. तर एक ऐकून होतो, प्रत्यक्षात गेल्यानंतर मला समजलं खरोखर माझा ऊर भरून आलं, मला खूप चांगलं वाटलं. त्यांनी जो माध्यम करमणूक जे ह्या माध्यमातून केला त्याच्यात आमची सुद्धा हजेरी होती. तुटकं मुटकं मी सुद्धा गायलं गाणं. त्यांनी एक मला जे वेळ दिली गाण्याचे, जो मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा उपकृत आहे. त्यांचा मी खरोखर गौरव, मला त्यांचा गौरव वाटतो की तळागाळा जाऊन जे सामाजिक संस्था काय आहे हे बिंबवतात, हेच खूप खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला हे साध्य होत नाही. उंटावरून शेळ्या हाकणं आणि प्रत्यक्षात ग्राउंडवर येणं ह्याच्यात भरपूर मोठा फरक आहे. आज सिनियर साहेब या आजच्या आज दिवाळीच्या एक आगळी वेगळी भावबीज भाऊबीज त्यांच्या हातून त्यांचा काही श्रेयसुद्धा लाभलेला आहे, आर्थिक असो फिजिकल असो. तर ते स्वतः त्यांनी पाहिलं की ह्या ह्या पाड्यात, या आदिवासी पाड्यात येण्यासाठी धड रस्ता नाही. हे एक माध्यम होतं सुंदरजी डांगे साहेबांचं की साहेबांना सुद्धा कळायला पाहिजे की इथे लोक येणार जाणारे कसे येतात कसे राहतात. हे आज सिनियर साहेब श्री शब्बीर सय्यद साहेब यांनी सुद्धा नोंद ठेवलेली आहे. त्यांना सुद्धा भरपूर चांगलं वाटलं की चांगल्या ठिकाणी आलो, मला चांगल्या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. माझं येण्याचं व सिनियर पी आयचं आज खऱ्या अर्थाने साध्य झालेलं आहे असं त्यांनी इथे येऊन त्यांनी स्वतः बाहेर दिली.
आम्ही ह्या माध्यमातून छोटं मोठं काम आता सुंदरजी डांगे साहेबांच्या त्यांच्या कार्यात हातभार पाहिजे तसा, जसा आमच्या ऐपतीप्रमाणे असेल असा आम्ही लावत आहे, तर ते मान्य करत आहेत. तर त्यांची मोठी काय अपेक्षा नाही की ह्या तळागाळातूनच कामं व्हावी व प्रत्येक जनसामान्यात हा आदिवासी समाज काय, आदिवासी म्हणजे पूर्वीपासून जो आदिवास या शहरात झालेला आहे तो आदिवासी समाज, आदिवासी समाज वास्तविक प्रमाणात आता जे डेव्हलपमेंट झालेलं आहे, याच्या अगोदर सुद्धा मी बाईटमध्ये म्हणलेलं आहे, याच्या बिल्डिंग वगैरे डेव्हलपमेंट जर झालं, या आदिवासी समाज पहिला इथे वसलेला आहे, त्यांच्यामुळे ही वस्तू इथे आलेली आहे, त्यांच्यामुळे हे लोक इथे येऊन इथे वस्ती राहतात, त्यांचं डेव्हलपमेंट झालं आहे. वास्तविक ह्यांचा त्यांच्या डेव्हलपमेंटला या आदिवाशांचा हातभार आहे असं म्हणायला काही एक हरकत नाही. तरीसुद्धा आदिवास हा एवढा कसा काय अजून माघार राहिलेला आहे याचं शासनाने जरा आम्ही त्यांना विनंती करतो, हात जोडून सांगतो, कुठंतरी लक्ष घाला व या समाजाचा समाजाला एक चांगल्या प्रकारे एक चांगल्या प्रकारे शिक्षणात उपकृत शिक्षणात त्यांना सा त्यांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत त्यांना योग्य मार्गदर्शन करावं, सगळ्या सुखसोयी द्याव्यात अशी मी अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष सुंदरजी डांगे साहेब यांच्यातर्फे शासनाला एक विनंती करतो, त्यांनी एवढं मान्य करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिले सर्वप्रथम महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे जे उपक्रम गेल्या बारा वर्षापासून जे चालू आहेत, दोन हजार बारापासून, त्याचं एकमेव कारण असं आहे की आम्ही लोकांच्या निदर्शनात आणून देतो की ही लोकं कसे राहतात, यांचा पुनर्वसन कसा होईल, हा संदेश देण्याचा आमचा उपक्रम असतो. त्या माध्यमातून नुसतं तेच करण्यात अर्थ नाही, तर त्यांचा पुनर्वसन करण्यासाठी भटके विमुक्त सामाजिक संस्था काय करू शकते का, म्हणून आम्ही ज्या ज्या वाडीत जातो, वस्तीत जातो, तिथं काही मुलं शिकत नसतील तर त्यांना शिकवण्यासाठी काय लागतंय त्या गोष्टी पुरवण्याचं कार्य भटके विमुक्त सामाजिक संस्था दोन हजार बारापासून करत आहे. तसेच आगळी वेगळी भाऊबीज करायचा उद्देश एक असा आहे की आदिवासी माता भगिनी ज्या आहेत आपल्या बऱ्याचशा ठिकाणी, मी आज दोन हजार बारापासून करतोय, मुरबाड, शाह शहापूर, सरळगाव, प पालघर, डहाणू अशा अनेक ठिकाणी केल्यात. पण हे करत करत मला अंबरनाथमध्येच असे तीन चार वस्ती आहेत, वाड्या आहेत का तिथं अजूनही कोण पोचायचं नाही. मग आम्ही त्या त्यांची माहिती घेतली आणि तिथं आम्ही आगळी वेगळी भाऊबीज साजरी करायला सुरुवात केली. आगळी वेगळी भाऊबीज म्हणजे आमचं भटके विमुक्त सामाजिक संस्थेचा आणि त्या बहिणींचा नाता जुळला का आम्ही त्या मुलांचं मुलींचं कार्य चांगलं शिकवण्यासाठी करू शकतो. त्यांचा एक विश्वास भटके विमुक्त सामाजिक संस्थेवरती आणि आमचाही त्यांच्यावर विश्वास, या बहीण भावाच्या नात्याने आम्ही हे सगळं करत असतो. पण हे करत असताना महाराष्ट्रातील आणि माझ्या अंबरनाथ शहरातील आता जे कोण असतील पदाधिकारी, अधिकारी, मग पोलीस डिपार्टमेंट असो, तो ट्रॅफिक डिपार्टमेंट असो, रिट निवृत्त पोलीस अधिकारी असो किंवा मग शासकीय अधिकारी, हे सगळे मिळून आम्हाला सहकार्य करतात. त्यांचा चांगला उद्देश असतो, डांगे साहेब आम्ही नाही जाऊ शकत पण तुम्ही तरी करता, त्यांच्या माध्यमातून हे करतो. आणि ह्या वेळेची जी आगळी वेगळी भाऊबीज आहे ही खरी तर मी आमचे जे सिनियर साहेब आहेत शब्बीर सय्यद साहेब यांच्याकडे मी मागणी केल्यानंतर डांगे साहेब तिथं काय लागेल ते मी करतो आणि त्यांनी साड्यासाठी मला ती मदत केली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. तसेच अनेक लोक आहेत, जसे की आता आमचा निवृत्त पोलीस डिपार्टमेंटचे वसंत पाटील साहेब असतील, ते मग विलासजी गायकवाड साहेब असतील आणि त्यांचा सगळा जो डिपार्टमेंट आहे ते सगळं माझ्याबरोबर आणि police department, A C P department, मग डी सी पी डिपार्टमेंट, जो मला डी सी पी डिपार्टमेंटला आम्ही ज्यावेळेस निमंत्रण द्यायला गेलो सन्माननीय गोरे साहेबांना, त्यांनी मला सांगितलं मी येतो, पण कदाचित त्यांचे शासकीय याच्यात असल्यामुळे कार्य काम असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं का तुम्ही करून घ्या, पुढच्या कार्यक्रमाला मी नक्की येईल. आणि खरंच डी सी पी साहेब पण एवढं चांगलं सहकार्य करतात, सिनियर साहेब सहकार्य करतात, फक्त आपल्याला जाऊन आपली मांडणी करा आणि आपला विकास करून घ्या. तसेच या आम्हाला मदत म्हणून कंजारभाट समाजाचे जे विनोद तमाचेकर साहेब, त्यांची टीम, हे सगळे माझ्याबरोबर येतात. आणि आता एक म्हणजे आम्ही सगळे निव निवृत्त पोलीस अधिकारी असल्यामुळे त्यांची जी मुलं आहेत म्हणजे पोलीस बाय संघटना, ही पोरं येऊन मदत करायला लागली. मला आता वाटतंय का हे संघटन खूप मोठं आणि पुढं हे कार्य वाढत जाईल. आणि आमचे मिलिंद I Ayre sir हे पण चांगले आम्हाला बदलापूर राहतात पण येऊन सहकार्य करतात. तुम्ही सगळे पत्रकार बंधू येऊन जी आज माहिती देतात त्याबद्दल मी तुमचा आणि सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करतो. आणि आजचा जो हे कार्यक्रम हा आजपासून सुरू झालेला आहे आणि पूर्ण आठवडाभर चालणार आहे. यामध्ये दोन बेघर निवारा केंद्र आहेत आणि अजून काही वाड्या आमचा सर्वे चालू आहे. जिथं कुठं असेल तुम्ही सगळ्यांनी यावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा मी डी सी पी गोरे साहेब आणि शब्बीर सय्यद साहेब आणि ईस्ट अंबरनाथचे पाटील साहेब या सगळ्यांचा, पोलीस डिपार्टमेंटचा आणि निवृत्त पोलीस डिपार्टमेंटचा आणि पोलीस बाय संघटनेचा आणि सगळ्या मित्रमंडळींचा मनापासून धन्यवाद करतो. पत्रकार बंधूंचा धन्यवाद करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.